नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. एकोणीस ऑगस्ट सोमवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. गेल्या अनेक वर्षांपासून एस टी महामंडळाने नवीन बस खरेदी न केल्यामुळे प्रवाशांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत होते. परंतु आता एस टी महामंडळाला अशोक लेलँडच्या ब्रँड न्यू दोन हजार बसेस मिळणार असल्याने प्रवाशांना त्याचा फायदा होणार आहे. एस टी महामंडळ लवकरच कात टाकणार आहे. एस टी महामंडळाने आपल्या ताफ्यात तब्बल दोन हजार चारशे पंच्याहत्तर गाड्यांना समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला आहे. एस टी महामंडळाने अशोक लेलँड कंपनीला दोन हजार चारशे पंच्याहत्तर गाड्यांच्या बांधणीचे कंत्राट दिले आहे. एस टीच्या ताफ्यात सध्या पंधरा हजार गाड्यांचा ताफा असून एस टीच्या अनेक गाड्या नादुरुस्त असल्याने प्रवाशांना चांगली सोय देण्यात अडचणी येत होत्या. त्यामुळे अशोक लेलँडच्या डिलिव्हरीनंतर नव्या एस्पेस बसमधून आधुनिक असल्याने एस टीच्या प्रवाशांना चांगली सेवा मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्र शासनाने पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजना सुरू केली आहे. त्यात एक ते तीन किलोवॅट क्षमतेच्या घराच्या छतावरील सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पासाठी केंद्र सरकारकडून प्रत्येक लाभार्थी कुटुंबाला तीस ते अठ्याहत्तर हजार रुपयांपर्यंत अनुदान देण्यात येणार आहे. या योजनेतील ग्राहकांच्या प्रकल्पातून गरजेहून जास्त वीज तयार झाल्यास ती त्यांना महावितरणला विकता येणार असून त्यांना मोफत वीज मिळणार आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील ग्राहकांनी या योजनेत मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला पाहिजे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ भाविकांना नेहमीच असते. आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशीला तर पंढरपुरात भाविकांचा जनसागर उसळतो. अन्य दिवशीही पंढरपुरात भाविक भक्तांची मांदियाळी असतेच. अनेकांना विठुरायांचं दर्शन मिळतं, पण अनेक जण असे असतात त्यांना दर्शन काही घेता येत नाही. कुणी विठुरायांच्या मंदिराच्या कळसाचं दर्शन घेऊन माघारी फिरतो. आता या भक्तांच्या मनाची विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाची इच्छा सरकारने जाणली आहे. भाविकांना रांगेत उभे राहण्याचा त्रास कमी होऊन फक्त दीड ते दोन तासात दर्शन घेता येईल, अशी खास व्यवस्था प्रशासन थोड्याच दिवसात करणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यासह देशात डॉक्टरांच्या सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल केंद्रीय सार्वजनिक आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी केंद्रीय स्तरावर एक कडक कायदा तयार करा करण्यात यावा या अनुषंगाने यावेळी चर्चा झाली. या संदर्भात सकारात्मक विचार करावा असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा.
श्रावणातील तिसऱ्या सोमवारी ब्रह्मगिरी प्रदक्षिणा आणि त्र्यंबकेश्वर देवस्थानात दर्शनासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होते. या पार्श्वभूमीवर भाविकांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने जिल्ह्यातील वेगवेगळ्या आगारातून दोनशे सत्तर जादा बसेसची व्यवस्था त्र्यंबकेश्वरसाठी करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवार उतरवण्याची घोषणा केली आहे. सात ते सतरा ऑगस्ट दरम्यान जरांगे पाटलांकडे एकशे पन्नास इच्छुक उमेदवारांचे अर्ज दाखल झाले आहे. यातील बारा जण हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आहेत. वैजापूर, गंगापूर, फुलंब्री, कन्नड, सिल्लोड मतदारसंघात सर्वाधिक इच्छुक असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. एकोणतीस ऑगस्टला अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाच्या प्रतिनिधींची बैठक घेऊन निवडणुकीबाबत निर्धार घेणार असल्याचेही जरांगे पाटील यांनी जाहीर केले आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी इच्छुकांकडून अर्ज व परिचयपत्र मागवले होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुढील चार ते पाच दिवस राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होणार असल्याची शक्यता आहे. साधारणपणे पुढील आठवड्यात वरुणराजा दुपारी संध्याकाळी हजेरी लावेल अशी शक्यता हवामानतज्ज्ञ के एस होसाळीकर यांनी वर्तवली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यात पुढील आठवड्यापासून पावसाचे पुनरागमन होणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी वाऱ्यांसह मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.